श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की दोन हजार तेवीस संपत दोन हजार चोवीसची सुरुवात झालेली आहे. जसं इंग्रजी वर्ष सुरू होतं तसंच आपलं सण देखील सुरू होतात. त्यातला पहिला सण म्हटलं तर ते म्हणजे मकर संक्रांती. आपण संक्रांती याविषयीचा व्हिडिओ आपण पाहिला आहे. संक्रांती म्हणजे नेमकं काय, संक्रांतीत काय होतं, परंतु मकर संक्रांती म्हणजे काय याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. हिंदू पौराणिक कथेनुसार मकर संक्रांती हा सण त्या दिवशी येतो ज्या दिवशी संक्रांती देवी पृथ्वीवर आली आणि निर्दोष लोकांना सर्व दुःख आणि सामूहिक हत्यांपासून मुक्त करण्यासाठी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत करिदिन किंवा किंक्रांत म्हणून ओळखला जातो दुसरा दिवस. या दिवशी पौराणिक कथेनुसार संक्रांती देवीने किंक्रासूर राक्षसाचा पराभव करून त्याचा देखील वध केला. तसेच या करिदिनाच्या दिवशी ताजेतवाने वाऱ्यावर आपण पतंग उडवत असतो आणि हे केल्याने सौभाग्य प्राप्त होते असं देखील मान्यता आहे. हिंदू पौराणिक कथानुसार मकर देव हे एक पौराणिक कथेनुसार सागरी प्राणी आहेत. हिंदू ज्योतिष ज्योतिषशास्त्रामध्ये मकर हे राशीचक्र मकर राशीच्या समतुल्य आहे. मकर हे गंगा, नर्मदा आणि महासागराचे देवता वरुण नदीचे वाहन म्हणून दिसते अशी मान्यता आहे. मकर संक्रांती हा पवित्र सण यश आणि समृद्धीसाठी सूर्यदेव म्हणजे सूर्याची उपासना करण्यासाठी समर्पित आहे. हा सुगीचा सण साजरा करण्यासाठी भक्त पवित्र गंगा नदीत डुबकी घेतात आणि तिच्या काठी बसून ध्यान करण्यासाठी जमतात. या कथ या कथेबरोबरच आपण लवकरच मकर संक्रांतीचे व्रत कसे करावे, मकर संक्रांतीला काय करावे, काय करू नये याविषयीचा व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तरी तो पाहण्यासाठी नोटिफिकेशनला क्लिक करा आणि सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की भारतभूमीमध्ये एक खूप मोठा आणि नवचैतन्य असं येणारं अयोध्येमध्ये राम मंदिर बा बांधण्यात येत आहे. त्याचं काम शेवटच्या पातळीवर आहे आणि येत्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीराम प्रभूंच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होणार आहे. आपण श्रीराम मंदिराविषयी काही रोचक गोष्टींचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे आणि अयोध्येमध्ये श्रीराम प्रभूंच्या प्राणप्रतिष्ठेसाठी काय काय येत आहे याविषयी आणि कोण कोण येत आहे, काही खूप अशा छान छान गोष्टी आपल्या महाराष्ट्रातून देखील त्या मंदिराला लाभलेल्या आहेत. याविषयीच्या माहितीचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर लवकरच घेऊन येणार आहोत. तरी तो पाहण्यासाठी नोटिफिकेशनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.